वसंत पंचमीला ज्ञानाची आणि कलेची देवता सरस्वती देवीची पूजा संपूर्ण भारतभर केली जाते. या दिवशी पिवळी वस्त्र परिधान केली जातात आणि पिवळेच पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. पिवळा रंग हा भरभराट आणि उत्साहाचं प्रतीक आहे, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व फार आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात केला जाणारा केशरी भात. एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातला आहे आणि अर्धा तास तो झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. थोड्या केशराच्या काड्याही गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या आहेत. तांदूळ अर्ध्या तासानंतर पूर्ण पांढरा झालेला आहे, छान फुलून आला आहे, तो निथळून घेतला. आता एक जाडबुडाची कढईमध्ये घरचं ताजं साजूक तूप दोन चमचे घेतलेलं आहे. त्यामध्ये पाच सहा लवंगा घालायच्या आणि त्या फुलवून घ्यायच्या. लवंगा फुलल्या की यामध्ये आपण घालणार आहोत काजूचे तुकडे. काजूही चांगला गुलाबी रंगाचा झाला की यात किसमिस घालायचे. गरम तुपात किसमिस घातले की ते फुलून येतात आणि मस्त असे टम्म फुगतात. यानंतर यात आपण निथळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. या तांदूळामध्ये थोडासा पाण्याचा अंश आहे, तर याचं पाणी तुटेपर्यंत आपण याला सावकाश परतून घ्यायचं आहे. कणभर मीठही घालायचं. कणभर मिठामुळे गोड पदार्थाची चव एकदम खुलून येते. आता जितके तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट म्हणजे दोन कप इतकं गरम पाणी आपण यात घालतो आहोत आणि जे केशराचं पाणी केलं होतं तेही यात घालून घ्यायचं आहे. सगळं मिसळून घ्यायचं आणि झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर हा भात आपण शिजवून घेणार आहोत. अधूनमधून बघायचं आहे. थोडंसं पाणी आधी राहिलं होतं, आता मात्र यातलं पाणी जवळपास आटून भात शिजला आहे. आता यात आपण जितके तांदूळ घेतले होते तितकीच साखर म्हणजे एक कप इतकी साखर घातली आहे आणि ताजे कुटलेली वेलदोड्याची पूड घातली आहे. सावकाश सगळं मिसळून घ्यायचं आणि साखर घातल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. साखर घातल्यानंतर जर मोठी फ्लेम ठेवली तर भात खाली लागण्याची शक्यता असते. आता साखर विरघळेल आणि याला थोडंसं पुन्हा पाणी सुटेल. मंद आचेवरती हे साखरेचं पाणी जोपर्यंत भात शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला हा भात आता पुन्हा शिजवायचा आहे. संपूर्ण भारतभर वसंत पंचमी साजरा करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, परंतु एक समान धागा असा आहे की सगळीकडे पिवळ्या रंगाचे पदार्थ मात्र नक्की केले जातात. भात झाला आहे, यावर एक चमचा साजूक तूप पुन्हा घातलं आणि आता आपण ह्याचा सरस्वती देवीला नैवेद्य दाखवूया. हा अतिशय रुचकर आणि चविष्ट असा भात तयार होतो. तर तुम्हीही या वसंत पंचमीला हा जरूर करून बघा आणि आवडला का ते मला नक्की सांगा. धन्यवाद.